नमस्कार, Shri Swami Samarth. The joyful journey with वंदितामध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आपण आता जे चॅनलवर नवीन सेगमेंट सुरू केलं आहे ते सर्वांना आवडलं आहे आणि सर्व मैत्रिणींनी मला सांगितलं आहे की आम्हाला सुद्धा रेसिपी दाखवायची, पण प्रत्येकाचं एक हे आहे. खूप जणांनी मला असं पण सांगितलं की वंदिता सगळ्या गोड रेसिपी झाल्या आहेत, तिखट रेसिपी कधी येणार आणि तू आगरी आहे तर मग नॉनव्हेजची रेसिपी कधी येणार. तर सगळ्या रेसिपी येणार आहेत, हळूहळू आपण रेसिपी करूया. नॉनव्हेजच्या रेसिपी करणार आहे, पण सध्या मला चातुर्मास चालू आहे, त्याच्यामुळे मी नॉनव्हेजच्या रेसिपी जरा आपण वाट बघूया. आणि आज पण जी मैत्रीण आली आहे रेसिपी दाखवायला, तर खरं तर तिला मी जेव्हा बोलताना सांगितलं मला आईची आजीची अशी कुठली रेसिपी तुझ्याकडे आहे का किंवा सासूबाईंची, तर तिने ती रेसिपी आधी फक्त खाल्ली होती, केली नव्हती, पण तिच्या आईला विचारून तिने ती रेसिपी दाखवायचा मला सांगितलं की मी ती रेसिपी दाखवेन. आणि खरंच हे कौतुक करण्यासारखं आहे, हा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. सो त्याच्यासाठी तिचे आभार. आणि आता ती मैत्रीण कोण आहे, चला आपण तिला आता भेटूया. चला तर आज मी कोणाकडे आलेली आहे तर माझ्या मैत्रिणीकडे, नेहाकडे. आणि नेहा, माझ्या चॅनलमध्ये तुझं स्वागत आहे.
Thank you.
तर आता तू तुझी ओळख सांग आणि मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि रेसिपी कोणती करणार ना ते पण सांगा मला.
Okay okay. नमस्कार, माझं नाव नेहा कुलकर्णी आहे. मी सातारहून आहे आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे 7 कपची बर्फी. तर 7 कप का म्हणतात त्याला, तर ते तुम्हाला कळेलच आता. मी एक एक पदार्थ जसा तुम्हाला दाखवत जाईल त्याच्यासाठी त्याला 7 कप म्हणतात.
अच्छा,
आणि ही रेसिपी मला माझ्या आईने शिकवली, पण ही मूळची रेसिपी आहे माझ्या आजीची, आईच्या आईची.
अरे वा, मस्त.
हा, ती म्हणजे मी इतके वर्ष खूपदा खाल्ली आहे आजीकडून, पण कधी अशी वेळ करायची वेळ आलेली नाही. आणि आज वंदिताच्या निमित्ताने मला ती शिकायची पण संधी मिळाली आणि तुम्हाला दाखवायची संधी मिळाली.
अरे वा, तर आपण आज बघणार आहोत आजीची रेसिपी.
येस.
<laughs> चल तर आता मला आम्हाला साहित्य दाखव आणि मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
येस. येस. इथे मी घेतलं आहे. तर हे 7 कप आहे, तर ते एकाच वाटीत म्हणजे एकाच मापाने आपल्याला सगळं साहित्य घ्यायचं आहे.
अच्छा
त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी तूप, 1 वाटी ओलं खोबरं, 1 वाटी साधं बेसन, आपलं जे पात म्हणजे बारीक बेसन असतं ते बेसन घेतलेलं आहे, 1 वाटी तूप आणि त्याच वाटीच्या मापाने मी 3 वाटी साखर घेतलेली आहे.
अच्छा,
हा, आणि त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे थोडीशी वेलची पूड स्वादासाठी. आणि तुम्हाला कसं सजावट करायची आहे तसं मी इथे पिस्ते आणि थोडंसं रोज पेटल्स घेतलेले आहेत सजावटीसाठी.
आपल्या आवडीनुसार म्हणजे आपण ते काही करू शकतो,
येस, हा, आपण तुम्हाला कसं आवडेल तसं तुम्ही करू शकता.
घेऊ शकतो.
येस.
चल आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हा,
हो हो.
सुरुवात कशी करायची?
आता मी इथे एक कढई घेतलेली आहे. तर हे सगळं साहित्य जे आहे आपलं ते आपण बिना गॅस चालू करताच सगळं एकत्र करून घेणार आहे. तर आधी मी कढईमध्ये साखर घेते, 3 वाटी साखर.
अच्छा.
हां, म्हणजे हे गॅस सुरू करायच्या आधीच एकत्र करून घ्यायचं, थोडं ढवळून घ्यायचं, म्हणजे तूप साखर हे सगळं थोडंसं मेल्ट होतं आणि मग थोडा गॅस बारीक करून मग भाजायचं त्याला.
अच्छा,
ह्याच्यामध्ये मी आता खोबरं घातले, बेसन,
हे सगळं एकत्रच करायचं.
हा एकत्र करून मग भाजायचं. दूध घातलंय आणि शेवटी मी आता तूप घेते.
एकदम सोपं आहे म्हणजे.
एकदम इझी आहे.
हम्म.
आणि ह्याच्यात मग तुम्ही कसंही समजा तुला आंब्याचा फ्लेवर हवाय तर तू भाजून झाल्यानंतर थोडंसं आंबाची प्युरी घातलीस तर मग ती आंबाची बर्फी होणार.
अच्छा अच्छा. हम्म. हा हा.
असं तू काहीही त्याच्यात ऍड करू शकते.
अच्छा, आता गॅस बंद आहे आणि ती ते सगळं मिक्स करून घेते, बरोबर?
हो
हे नवीन माणसं पण करू शकतात, बघूया कसं पुढे.
हो, एकदम बिगिनर फ्रेंडली पण आहे.
हम्म.
आणि मी म्हणलं तसंच की मला एकदाच फक्त करायची, मी ते सुद्धा वंदिताच्या चॅनलवर करायचं म्हणून मी ऍक्च्युली करून पाहिली, नाहीतर मी इतके वर्ष नुसती खातच होते.
हम्म, हम्म.
पण ती इतकी इझी आहे.
चल, त्या निमित्ताने आम्हाला थोडं छान बघायला तरी मिळेल आणि शिकायला मिळेल.
हो, इतकी इझी आहे की ती एका ह्याच्यातच जमली मला. हे थोडं आता आपलं थोडं पातळ झालंय आणि थोडी साखर पण मेल्ट व्हायला लागली. तर मी आता गॅस एकदम कमी आचेवर,
मंद आचेवर ठेवायचं, बरोबर?
हा एकदम कमी आचेवर चालू केलाय मी. जसं जसं आपली साखर विरघळेल तसं तसं आपण अंदाज घेऊन घेऊन मग गॅस थोडासा हाय फ्लेमवर करणार आहे.
अच्छा.
हे आपण बेसन भाजतो तसं एकदम हलक्या हाताने भाजायचं.
हम्म. फक्त भाजायला थोडंसं लागेल, कारण ते शेवटी बेसन आहे त्याच्यामध्ये, तर बाकीचे हा निघून जाण्यासाठी.
हा, तो कच्चा वास निघून जायला हवा आपल्याला आणि ते सगळं एकत्र मिळून येण्यासाठी भाजायला हवं.
असं मिश्रण आपलं सैल झालेलं आहे आणि ते आपल्याला घट्ट करून घ्यायचे, बरोबर?
येस
हा फक्त एकच टास्क आहे की आपल्याला ते घट्ट करायचं.
येस.
असं आता हे असं होत झालं पाहिजे, घट्ट घट्ट होत चाललंय. असा फेस आणि हे आलं पाहिजे ना.
हा, फेस यायला पाहिजे आणि आता त्याला तूप सुटेल, एक 5 मिनिटात तूप सुटेल त्याला. आता हे थोडं घट्ट होत चाललंय आणि फेस पण यायला लागलाय. तर आता मी ह्याच्यात चवीनुसार आपली वेलची पूड थोडी घालून घेते.
अच्छा.
मिक्स करूया.
क्वांटिटी जास्त असली की थोडासा वेळ लागेल ना? हे का डिपेंड्स आपण.
हा, भाजायला थोडा वेळ लागेल, बाकी तर काही प्रोसेस अशी एक्स्ट्रा नाहीच आहे.
हा बस. नाही, एक्स्ट्रा नाही, बरोबर.
फक्त भाजायचं आणि खाली पाडून त्याच्या वड्या करायच्या. वड्या सुद्धा अगदी म्हणजे अलवार होतात, छान खुसखुशीत होतात. आता पाडल्यावरच दिसेलच.
साताऱ्याचे पेढे पण फेमस आहेत ना?
हो, पेढे आमच्याकडे कंदी पेढे खूप फेमस आहेत. कधी तुम्ही साताऱ्याला याल तेव्हा नक्की पेढे ट्राय करा.
ठीक आहे, ठीक आहे ना. आम्ही गेलो होतो साताऱ्याला यावेळी, म्हणजे तेव्हा पेढेच घेऊन आलो होतो जास्त करून.
अच्छा. हो, पेढे, आंबा बर्फी.
आणि केवढी शॉप्स आहेत ते पेढ्याचे.
हो, पण तिथे मोदी, तुळजाराम मोदी म्हणून आहेत, ते ओरिजिनल त्यांचे पेढे फेमस आहेत.
अच्छा अच्छा.
हा, म्हणजे बाकी हा, ते अगदी गावात आहे त्यांचं दुकान, अगदी सिटीमध्ये सर्कललाच आहे.
हा, नवीन माणसाला माहिती नसतील पत्ता.
तुम्ही कुठेही विचारले मोदींचं दुकान कुठे, कोणी तुम्हाला सांगेल.
अच्छा. मोदी.
हा,
अच्छा अच्छा अच्छा. आता बोल.
हे आता आपलं थोडं घट्ट होत चाललंय, मला दिसतंय की साईडनी थोडं तूप पण सुटतंय आता ह्याला.
म्हणजे प्रत्येक स्टेप कळली पाहिजे की आपण असं कधी कधी आपल्याला कन्फ्युजन होतं नाही, बरोबर होतंय का नाही.
हो हो हो. ह्याला आता साईडनी फेस दिसतोय इथे. हे फक्त भाजताना एकच काळजी घ्यायची की हे थोडंसं उडतं, त्यामुळे थोडं हलवत हलवतच भाजायचं.
केलं पाहिजे, पण हे भाजत राहिलं पाहिजे, कंटिन्यू त्याला हलवायचं आहे.
हा हा, हे सारखं हलवायचं आहे.
आणि ह्याला कढई आहे ना ती मला वाटते जाड बुडाची घेतली पाहिजे, भाजायला खाली लागलं नाही पाहिजे.
हा, ते खाली लागलं नाही पाहिजे.
त्याचं टेक्स्चर आता छान असं ना, मला ते पेढ्याचं असं वाटतं ना, तसं मला वाटतंय त्याचं ते.
हा, आणि सुगंधही त्याचा असा मस्त बेसन भाजल्याचा, वेलचीचा.
हा हा, छान येतोय, छान येतोय सुगंध. हा,
गॅस बंद केलाय मी. आता हे अशा स्टेजला आल्यानंतर आपल्याला हे आता काढून घ्यायचंय.
पेपरवर काढून, बटर पेपरवर किंवा
हा, बटर पेपर किंवा तुम्ही एका ताटलीला तूप लावून त्याच्यावर घातलं तरी चालेल.
हा ओके, चला
हा, हे थोडंसं आपण थोडं पसरवून घेऊया, म्हणजे ती एकदम एकसारखी व्हायला पाहिजे.
एकसारखी होईल सगळीकडे, म्हणजे एकदम, म्हणजे फक्त भाजून व्यवस्थित घ्यायचंय.
जास्त वेळ नाही लागणार ना येस,
हा ही मेन टिप आहे, बाकी इझी आहे.
हे बघ, हे असं एकसारखं केलंय मी.
अच्छा,
आणि आता त्याच्यावर मग मी आता पिस्ते आणि थोडंसं गुलाबाच्या पाकळ्या घालते.
आणि टाकलं. वाव. आता ह्याला किती वेळ ठेवायचं आपल्याला?
हे थोडं आता थंड होऊन त्याच्या वड्या पडू शकतील इतकं ते थंड व्हायला पाहिजे, त्यामुळे ह्याला थोडासा वेळ लागेल.
हा,
त्यामुळे हे थंड होण्यासाठी आपण असंच ठेवून देऊ आणि एक 10 मिनिटांनी बघू ह्याच्या वड्या पडतात.
म्हणजे 10-15 मिनिटं लागतील.
येस येस
ओके ओके ओके, चालेल. आपण आता 10-15 मिनिटांनी भेटूया.
येस.
एक 5 मिनटं झाली आहेत आता आपल्या बर्फीला. ही मी सुरी घेतली, त्याला थोडंसं ते तूप लावून घेतलेलं आहे आणि ही अजून सेट झालेली नाही आहे पूर्ण, ही थोडीशी मऊ आहे. तर आपण आता मऊ असताना त्याला थोडे कट करून घेऊया, म्हणजे मग पूर्ण सेट झाली ना बर्फी तर मग ते कट करताना हा थोडासा प्रॉब्लेम होईल आपल्याला, म्हणून.
अच्छा, मग ते तुटणार नाही. अच्छा, किती छान छान आपल्या टिप्स असतात एक एक ना सांगितलेल्या.
हो,
हे बघा, असं आपण छानपैकी कट मारून घेतले. आता एक 5 मिनिटात मस्त बर्फी तयार होणार आहे. चला आता 5 मिनिटं आम्ही गप्पा मारतो. <laughs>
आता एक 10 मिनिटं आपण थांबलो होतो, तर आता 10 मिनिटं झालेत आणि आपली वडी पण छान गार झाली आहे. आता बघूया आपल्या वड्या पडतात का. तर मी हळूहळू काढून बघते.
अरे वा,
हे पहा कशी छान झाली आणि त्याला वरती ग्लेस पण किती छान आलाय. आपण थोड्या वड्या काढून घेऊया, म्हणजे तर ती खाऊन पाहेल.
मस्त मस्त. आईला आनंद होईल आज, लेकीने केले बाबा.
एकदम आईपेक्षा आजीला खूप आनंद होईल माझ्या.
अच्छा, आजीला जास्तच आनंद होईल. हा ना, किती छान.
तिची रेसिपी आज YouTubeवर चालली आहे म्हणून तिला अजून आनंद होईल.
हा हा, खरंच खरंच एवढी छान रेसिपी केली आहे तर स्वामींपुढे पहिला ठेवलीच पाहिजे. चला, आमची झटपट रेसिपी पटपट झालेली आहे, कारण खरंच खूप खरंच लवकर झाली रेसिपी. आणि ना म्हणजे त्याचं टेक्स्चर वगैरे खरंच खूप छान आलं. सगळं आपण मिक्स वगैरे केलं, पण खरंच आजीची रेसिपी सक्सेसफुली नातीने पार पाडलेली आहे. <laughs> आणि खरंच तिचं कौतुक आहे, कारण तिने मी तिला सांगितल्याबरोबर तिने ती रेसिपी ट्राय केली आणि ती सक्सेस पण झाली.
हो,
सो आजीला तर खूप आनंद होणारच आहे. <laughs> तर त्यांचे पण आभार, आईचे आभार आणि तुझे सुद्धा खूप खूप आभार. तर त्याच्यासाठी तुला छोटंसं माझ्याकडनं गिफ्ट, आणि कारण हा सपोर्ट खरंच खूप महत्त्वाचा असतो.
thank you.
तर चला आता रेसिपी टेस्ट करायची वेळ आलेली आहे.
तो
तू पण घे.
हो,
खुसखुशीत झाले खरंच. हे खरंच खूप सुंदर आहे. खरंच नक्की करा, खूप सुंदर झाले. कारण त्यात खोबरं पण आहे ना.
खोबरं आहे, दूध आहे, त्यामुळे ते एकदम मऊसूत होतं.
आजी खरंच तुम्हाला खरंच thank you आणि खरंच खरंच खूप सुंदर झाले.
<laughs>
नक्की नक्की करून बघा, आणि जे नवीन असेल त्यांनी तर नक्कीच करून बघा, त्यामध्ये काहीच नाही म्हणजे एवढं कठीण.
काही नाही आहे, काहीच कठीण नाही, एकदम बिगिनर फ्रेंडली आहे, कोणीही करू शकतो.
मग थांबून
मी केले म्हणजे कोणीही करू शकतो.
ती ना खुसखुशीत लागते, अशी नरम लागत नाही, ती खुसखुशीत झालेली आहे.
आणि म्हणजे छान गोड पण प्रमाण तेच घ्या, तिने सांगितलंय ना, म्हणजे ना डबल हवं असेल कोणाला तर डबल प्रमाण घ्या, पण मोठी घ्या किंवा 2 वाटी घ्या, जसं म्हणजे डबल डबल प्रमाण घ्या, जरा समजत नाही त्याला.
हो. हां, वाटी मग मोठी घ्या. मी अगदी हां, हां. ते म्हणूनच त्याला 7 कप म्हणतात, की ते प्रमाणानुसारच ती घ्यायला हवी.
हा, प्रमाणानुसार बरोबर, ते परफेक्ट प्रमाणानुसार तर अशी परफेक्ट बर्फी होणार आहे.
हं, हं.
टेक्स्चर वगैरे सगळं खूप छान आहे, टेस्ट खरंच खूप छान आहे आणि मेन पॉइंट पटकन होणार आहे.
पटकन होणारी आहे.
सो आता ही अशीच रेसिपी तुम्ही करून बघा. तुला कसं वाटलं रेसिपी करून?
खरं सांगायचं तर हा माझा पहिलाच एक्सपिरियन्स आहे असं शूटिंग करून रेसिपी करण्याचा, आणि मुख्य म्हणजे ही 7 कपची बर्फी करण्याचाही एक्सपिरियन्स पहिलाच आहे. तुझ्या निमित्ताने मी माझ्या आजीची रेसिपी शिकू शकले, यासाठी तुझा धन्यवाद मेन.
Yes yes,
आणि ही रेसिपी दाखवण्याची संधी तू मला तुझ्या चॅनलवर दिलीस, त्यासाठी तुझं खरंच धन्यवाद.
okay okay, thank you thank you,
आणि अशाच वंदिताच्या सगळ्या रेसिपी तुम्ही पहा. छान, खरं तर ते खूप कौतुक आहे तिचं, ती खूप सगळीकडे इकडे तिकडे जात असते आणि हे खरं सोपं नाही आहे चालवणं चॅनल वगैरे. तुम्ही छान संधी तुम्हाला मिळत आहेत रेसिपी बघण्याचा, तर तुम्ही नक्कीच पहा.
okay, thank you thank you thank you so much. नेहाने recipe तर खूप छान केलेली आहे, पण आता रेसिपी बरोबर तिचं असं खुसखुशीत वडीसारखं खुसखुशीत नाव पण झालं पाहिजे. तर नावामध्ये रेसिपी ह्याचं नाव आलं पाहिजे, मिस्टरांचं नाव आलं पाहिजे, आणि तुम्ही कुठची रेसिपी ही केलेली आहे, कुठून आहात त्याचं नाव आलं पाहिजे.
अच्छा. हो. ओके. अच्छा.
तर हे तिघांचं साधं मिळून नाव ट्राय करू.
साताऱ्याहून निघताना हमखास देते 7 कपची बर्फी माझी आजी, आणि अनिरुद्ध रावांचं नाव घेते. आज बर्फी करून मारली मी बाजी.
येस, छान नाव घेतलंय. आता पुढच्या मैत्रिणीने अशी तयारी करून ठेवा नावाची. आणि माझ्या एका मैत्रिणीने मला सांगितलंय म्हणजे आता टास्क चेंज करायला पाहिजे थोडंसं काहीतरी, तर आपण ते पण करूयात.
अच्छा.
हळूहळू थोडंसं प्रोग्रेस होईल. मला खरंच खूप साऱ्या लोकांनी काय काय टिप्स दिलेल्या आहेत, त्या सगळ्या हळूहळू करायच्या आहेत, पण सगळं सांभाळून आपल्याला करावं लागतं. सो हळूहळू प्रोग्रेस होईल. सो thank you त्या टिप्ससाठी पण. आणि अशा छान छान रेसिपी सोबत आणि आमच्या छान सुगरणींना भेटायचं आहे. सो चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की फॉरवर्ड करा. आता भेटूया अशा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.
Bye.